विड्याचे पाने आपण पूजेकरता किंवा खाण्याकरता नेहमीच वापरत असतो किंवा मंगल कार्यासाठी वापरत असतो. पण तुम्हाला माहिती आहे की विड्याचे पाण्याचे आरोग्यदायी फायदे काय आहेत, तर ते पाहूया. विड्याचे पाने खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील युरिक ॲसिड नियंत्रित करता येते. त्याचप्रमाणे विड्याचे पाने खाल्ल्याने रक्ताचे साखर नियंत्रित करता येते. आणि युरिक ॲसिड ह्यामुळे पायांमध्ये सूज येते, तसेच पाय खूप दुखतात. त्याचबरोबर कफ दोष आणि खोकला व ताप तसेच डोके दुखणे याकरता विड्याचे पाने खाणे खूप फायदेशीर आहे. आणि त्याचबरोबर आपली गाठलेली जागा म्हणजे आपले जॉईंट खूप दुखत असते आणि असते.
आपण जर विड्याचे पान चावून खाल्ले तर
त्याकरता आपल्याला बराचसा आराम भेटू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला सांधेदुखी किंवा जॉईंट खूप दुखत असेल त्याकरता आपण विड्याचे पाने खाल्ले तर आपल्याला त्यापासून आराम भेटू शकतो. आणि जर आपल्याला भूक लागत नसेल किंवा भुकेची किंवा
भुकेची समस्या असेल तर आपण विड्याचे पाने खाल्ले तर आपली भूक
वाढीमध्ये सुधारणा होऊ शकते. तसेच सूज आणि सूज येणे किंवा इन्फेक्शन झाल्यासुद्धा विड्याचे पाने सेवन केले तर आपल्यास आराम मिळू शकतो. आणि पोट फुगलेले किंवा जड झाले असल्यास आपण विड्याचे पाने खाल्ले त्यापासून आपल्याला आराम भेटू शकतो. तसेच तोंडाचे आरोग्य पान खाताना त्यातील घटक चुना म्हणजे अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी आहे, ते तोंडाची दुर्गंधी दूर करण्यास मदत करते.
त्याकरता आपण विड्याचे पान नियमित खाल्ले पाहिजे.
विड्याच्या पानामध्ये दाग विरोधी घटक असतात. आपण आपल्याला भाजले किंवा जळालेल्या ठिकाणी विड्याच्या पानाचा रस काढून तो आपण लावू शकतो. त्यामुळे आपले भाजलेले जखम किंवा जळालेली जागा भरून येण्यास मदत होते.